तुम्हाला आता मी लाटा दाखवतो डायरेक्ट जवळून. नाही काका पण हो, बघू शकता कशी लाट आणि गेला पण त्याच्यात पाणी जात.
हाय गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Sachin Songal vlog YouTube चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग जरा वेगळा करणार आहे, काहीतरी नवीन, तर बघतच राहा. आणि हा वेगळा पार्ट टाकणार आहे, तर दोन दिवसाचा वेगळा पार्ट टाकणार आहे. तुम्ही बघितलाच असेल तो पार्ट, तो दोन दिवसाचा पार्ट तो टाकला, तुम्ही बघितलाच असेल तर नक्की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर शेअर करा. आणि आजचा पण ब्लॉग सुंदर होणार आहे, आज जरा नवीन प्रकारे करू. तर चला मग आता बीचवर चाललोय आंघोळ करायला. चला मग आंघोळ केले तसे आम्ही, पण आता बीचवर जाऊन आंघोळ करू. बघू, ऊन तर नाही जास्त इकडं, इकडं पाऊस पडतो मध्ये मध्ये. चला मग आता पुढे आधी काहीतरी खाऊ. हे बघा, आम्ही इथं रूम घेतले, बीच जवळच आहे इथून. कधी झालो असतो आम्ही, पण हे भाई मला टाइम झाला, लय लेट उठलाय हो. कधी झोपलेलो दोघं जण, तरी पण सगळ्यात लेट उठलं. नऊ वाजेपासून उठवतो यांना मी, तरी भाई उठत नाही. नऊ वाजता मी यांना उठवला तरी उठायचा पत्त्या नाही. मग झोपलो परत. हे तर भाई आहे, कसा झोपला रात्री काय समजला पण नाही. तर आम्ही आलो जय महाराष्ट्र धाब्यावर. इथं म्हणजे आपल्यासारखं घरगुती जेवण भेटतं. तर जेवण तर करून झालंय आमचा. आता आम्ही चाललो बीचवर. बघू आता तिथं जाऊन मस्त आंघोळ करू समुद्रात. आणि बॉर्डर आणले ना भाऊ, पोली एक गोट दे. तर आता चाललोय पुढे. बघू शकता इथूनच किती गर्दी आहे इकडे बीचवर. इथून पुढे थोड्या अंतरावर बीच आहे, कलंगूट.
आम्ही आता बीचच्या इथे पोहोचलेच आहे, थोड्याच अंतरावर बीच आहे. पण टीटी जास्त खुश झाला म्हणून पुढे पुढेच चाललाय बीचवर. तर बघू शकता पुढे मजा तुम्ही टीटीची. भाई एवढा तो उत्साहित आहे बीचवर जायला का तो रात्री लवकरच झोपलेला पण लवकर उठला नाही. बघा आता पुढे, आता मी त्याच्या पुढे जातोय. बघू शकता किती क्राऊड आहे इथे, खूपच गर्दी आहे.
बीचच्या जवळ आलोय आणि टीटी लाजतो बघा किती. तो लाजतो का तुम्हाला माहीत नाही, तो लाजतो याच्यासाठी का तो हाफ पॅन्ट घालून आलाय म्हणून. आता बीचवर सगळे हाफ पॅन्ट घालूनच येतात, पण तो लाजतोय हाफ पॅन्ट घालून आलाय म्हणून.
नाही. तर गाईज कसा वाटतंय चष्मा सांगू शकता तुम्ही. काय तेच बसला. काही बीच वर आलो आम्ही, बघू शकता किती गर्दी आहे इकडे. आणि हे पोरांनी काय करायला येतं. तर काही आता बीच वर आलोय, बघू शकता. आता थोडं आंघोळ करू आम्ही, मग बघू. ते दोघं जण तिकडे चालले. गणेश तिकडे. मला बोटीमध्ये राईड करायची होती, पण कालचा सीन बघून आता लय लय भीती वाटायला लागले भाई. कालचा सीन बघून बोटीन राईड करता करता भाई विसरून गेलो सगळा. तो झेंडा इथं कशाला लावले. तर काही आता चाललोय पाण्यात आंघोळ करायला. थांब जरा. आता इथं आंघोळ करून आंघोळ करतो अजून आम्ही. आता थोडा वेळ मोबाईल ठेवून देतो, मग नंतर शूट करू बघू निघाल्यावर. चला मग आता थोडा वेळ एन्जॉय करतो, मग तुम्हाला भेटतो. तुम्हाला आता मी लाटा दाखवतो डायरेक्ट जवळून, आणि जवळून दाखवतो डायरेक्ट. आता पाण्यात घेऊन जाणार आहे फोन, जवळून लाटा बघा तुम्ही. ए गण्या, पाणी गेलाय पण त्याच्यात पाणी जात डायरेक्ट. आता पण बघू शकता कशी लाट होती तिथं, लाईट डेंजर.
बाबा हे बघ कसे आले, हे बघा, हे बघा कसे आले. किती इथं धर झूम कर बघ. आता जाम व्हिडिओ काढला, पाण्यात जाऊन पण व्हिडिओ काढल्या. आता ठेवतो थोडा वेळ मोबाईल, मोबाईल पण भिजला आता. हे आता मोबाईल पण भिजला थंडी व्हायची. भरपूर व्हिडिओ काढले आता. आता आंघोळ करू थोडा वेळ, मग जाऊ रूमला. हे गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Sachin Songal vlog YouTube चॅनलमध्ये. तर काल <laughs> काय आला माहीत आहे का, ब्लॉग अर्धाच राहिला, मोबाईल आमचा पाण्यात भिजला, दोघांचा पण, याचा पण पाण्यात भिजला मोबाईल, आणि माझा मोबाईलचा डिस्प्लेच गेला पाण्यात भिजला तर पूर्ण ब्लॅक होऊन राहिलेला आहे, काय दिसत नाही. आणि याचा पण तेच झालेलं आहे. तरी मोबाईल बनवायला दिलेला तर फुकट गेलं पाचशे रुपये. मोबाईल तर बनला नाही, त्यांनी पूर्ण मोबाईल खोललेला, पण डिस्प्ले गेला तर काहीच करू शकला नाही तो. तर आता आम्ही निघतोय, म्हणजे घरी जायला. आमची ट्रेन आहे, अं, चारची ट्रेन आहे, पण तोपर्यंत आम्ही बीचवर थांबू. चला मग बीचवर बघू कसे फोटो बिटो काढू, मस्त मजा मस्ती करू आणि निघू. नव्या आमच्या जोडीला टिट्टी दादा पण तयारी करून बॅग बिग घेऊन ना मी या गणेशच्या मोबाईलमध्ये शूट करतो, मग नंतर घरी गेल्यावर मोबाईल बनवल्यावर मग व्हिडिओ घेईन, तेव्हा ब्लॉग अपलोड करू. चला मग पुढे कुठून जायचं गणेश?
गणेश खूपच मेहनत घेतो माझी बॅग खेचायला. आणि हिरो आहे मोठा, टिप्पी म्हणतात याला, टिप्पी. तर आलेलो आम्ही तर काजू घ्यायला, तर काजू वगैरे तर घेऊन झाले, आमचं चॉकलेट पण घेतलेत. टिटी दादा तुम्ही काय घेतलं आहे? चॉकलेट गण्याने कालच घेतले. त्याला हे स्वीट्स बॉक्स जरा स्वस्त भेटलं ना, सहा भेटलं आठशे. तर चला मग पुढे जाऊया आता बीचवर थोडा वेळ. बागा बीचला चाललोय, तर बागा बीचवर गेल्यावर मग तुम्हाला. तर काही आम्हाला दोघांना जाम टेन्शन झालं आहे, आमचा मोबाईल पाण्यात बुडला म्हणून. तर काय करू ना, आमच्यापेक्षा जास्त टेन्शन गण्याला झालं आहे. तर आता आम्ही आलो जेवायला, बघू आता जेवू नंतर बागा बीचला जाऊ. बागा बीचवरून डायरेक्ट मग स्टेशनला, तिथे थोडा वेळ आराम करू, ट्रेन आली का डायरेक्ट घरी. तर बघतच राहा ब्लॉग, तुम्ही कंटाळू नका, आम्ही कंटाळलो असेल तरी पण. आता काय करणार, पाण्यात कवर लावून गेलतो, याचा मोबाईल पण माझ्याच ते कवरमध्ये प्लास्टिकवाले जास्त हे झाला ना, हे भेटला नाही तर फाटली पिशवी, त्याच्यात पाणी गेला, वाट लागली सगळी. टिटीला तर एवढा दुःख आहे का भाई, रात्री रडत होता. <laughs> नाही आमचा हा दुःख बघून त्या गाण्याला लय दुःख आहे भाई, जेवत नाही तो. आता आम्ही जेवायला आलो जेवण करायला, पण गण्या बोलतो का मी काय खाणार नाही, तुम्हीच खा. तर याच्या मोबाईलमध्ये आम्ही ब्लॉग शूट करतो हे गणेशचे. तर आमचा मोबाईल तर काय राहिला नाही, पण ब्लॉग यायला खूप वेळ लागेल, जवळजवळ दहा दिवस तरी लागतील मला तर असं वाटतं. जर लवकर झाला तर लवकर टाकू आम्ही. चला मग पुढे बघायचं तर आता जेवण येतोय तिकडून, पार्सल तर नाही नेऊ शकत, तिथंच खाऊ जाऊ. चला.